नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. एकदा आयकर भरला तरी मिळणार शेतकऱ्यांना पी एम किसानचे पैसे. सहावा हप्ता शेतकऱ्यांना फेब्रुवारी अखेरपर्यंत मिळण्याची शक्यता. हरभरा करणार शेतकऱ्यांना मालामाल. आठवड्यात भाव पोचला सहा हजार पाचशे पार. बाजार समितीमध्ये दररोज आठशे क्विंटल हरभऱ्याची आवक. महिला बचत गटांना मिळणार तीस हजारापर्यंत फिरता निधी. उमेद अंतर्गत बचत गटांच्या फिरत्या निधीत वाढ, महिलांना दिलासा. कोरडवाहू शेतीसाठी हर्टी ॲपचा आधार, नोंदणी करा, विहिरीसाठी अनुदान मिळवा. अनेकांची वर्क ऑर्डर देखील निघाली. युरोपातही शेती प्रश्नांचा उद्रेक, महिन्यापासून तणाव, कर वाढ, अनुदान कपात, नैसर्गिक आपत्ती, वाढता उत्पादन खर्च, कमी दर, कायद्याविरोधात रोष. जिल्ह्यात खतांच्या वाढत्या किमतीने शेती करायला परवडेना, शेतकरी मेटाकुटीला, शेतीमालाला बाजारभाव मिळत नाही. पंतप्रधान पीक विम्याचे सरकारी पोर्टल बंद, शेतकरी ऑनलाईन त्रासले आणि ऑफलाईनसाठी पोहोचले. ज्वारी करणार शेतकऱ्यांना मालामाल, पेरा वाढला. जिल्ह्यात आठशे एक्केचाळीस हेक्टरवर रब्बी हंगामात ज्वारीची पेरणी. कमी भाव शेतमाल विकायचा कसा? तारण कर्ज योजनेचा फायदा घ्याना. सोयाबीनला हमी भावापेक्षाही कमी दर, भाव वाढतील तेव्हा विकता येईल शेतीमाल. नियोजित आठ तासांची अखंडित वीज शेतकऱ्यांना मिळेना, शेतकरी त्रस्त. चुलबंद खोऱ्यात पाणी आहे पण वीज नाही. सांगा साहेब, सव्वा लाखात घर कसे बांधायचे? घरकुल लाभार्थ्यांचा प्रश्न, बांधकामासाठी मिळतो अपुरा निधी. कळंब कृषी कार्यालयात शेतकऱ्यांचा ठिय्या, नुकसानीची तक्रार नोंदवण्याचे ॲप बंद, हेल्पलाईन व्यस्त, भरपाईचा प्रश्न. हिंगोलीत तुरीला क्विंटलला आठ हजार नऊशे ते नऊ हजार आठशे रुपये दर. बाजार समितीत तुरीचे तीनशे तीस क्विंटलची आवक. केंद्राअभावी खुल्या बाजारात कापूस विक्री, जिल्ह्यात शेतकऱ्यांची होते सर्रास लूट. हमीभाव केंद्र निर्माण करण्याची शेतकऱ्यांची मागणी. अशा दररोजच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.